नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024-25 चा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता या महिन्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या पिकासाठी वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार आणि त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आणि त्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप होणार याची संपूर्ण तालुका न्याय, महसूल मंडळ न्याय व जिल्हा न्याय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार. आता नांदेड जिल्ह्यातल्या कोणकोणत्या तालुक्यामध्ये आणि त्या तालुक्यातल्या कोणकोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप होणार याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या नांदेड जिल्ह्यामध्ये पहिला तालुका आहे नांदेड आणि या नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव या सर्व मंडळामध्ये पीक विमा या महिन्यामध्ये वाटप होणार आहे आणि या सर्वच्या सर्व पिकासाठी वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव या तीन मंडळामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे बिलोली आणि बिलोली तालुक्यातील बिलोली महसूल मंडळ, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ या सगळ्या महसूल मंडळामध्ये हा पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातला पुढचा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड या तीन महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि वाटप सुद्धा याच महिन्यामध्ये होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे धर्माबाद. धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजकोट या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे नायगाव. नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा या सर्व मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका आहे मुखेड आणि मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा या सर्व मंडळामध्ये हा मुखेड तालुक्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका आहे कंधार आणि कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक या मंडळामध्ये वाटप होणार आहे. पुढचा तालुका आहे लोहा. लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी, सावरगाव न या मंडळामध्ये वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचा अपडेट सांगण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. पुढचा तालुका नांदेड जिल्ह्यातला हदगाव. हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे, याच महिन्यामध्ये वाटप होणार आहे.
पुढचा तालुका आहे हिमायतनगर आणि हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका आहे भोकर आणि भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगासी आणि भोसी या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि वाटप सुद्धा याच महिन्यामध्ये होणार आहे. पुढचा तालुका आहे उमरी. उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे देगलूर आणि देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका आहे किनवट. किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलदारा, शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. आणि पुढचा तालुका आहे माहूर. शेतकरी मित्रांनो, माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा आणि सिंदखेड या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. एकंदरीत या नांदेड जिल्ह्यातले या सर्व मी जे काही सांगितले तुम्हाला महसूल मंडळे या पीक विमा वाटप होण्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हा नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. एकंदरीत नांदेड जिल्ह्यातल्या 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 520 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा खरीप हंगाम 2024-25 साठी अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या पीक विम्याचं वाटप होणार आहे. किमान आपण जर पाहिलं तर सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि सोयाबीनसाठी किमान 15,500 ते जवळपास 33,500 रुपयापर्यंत या जिल्ह्यामध्ये हा सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. आणि त्याप्रमाणे जे काही इतर पीक आहे त्याही इतर पिकाचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातल्या महसूल मंडळाने खरीप हंगाम 2024-25 चा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.